नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे हेल्दी सूप. तर सकाळी सकाळी हे सूप अति गुणकारी असणार आहे आणि ह्याच्यामध्ये साहित्य आहे गाजर, टोमॅटो, बीट, तमालपत्र घेतलं आहे, 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग, कढीपत्ता आणि शेवग्याची शेंग. हे सगळं स्वच्छ अगोदर धुवून घेतलं सगळं. आता 1-1.5 ग्लास पाणी घालून ते झाकण ठेवून बॉईल करून घेणार आहे. तर मुलं, काही मुलं, सगळीच नाही, शेवग्याची शेंग अजिबात खात नाहीत, बीट खात नाहीत, तर थोडंसं तरी त्यांच्या पोटात जाईल. छान बघा उकडलं गेलं आहे हे सगळं जिन्नस. तर आता आपण ते चाळणीद्वारे त्याचं अर्क काढून घेऊया. आता मिक्सरला तर शेवग्याची शेंग वाटू शकणार नाही, अगदीच सगळं वाटून जाईल ना, म्हणून बघा ते चाळणीमधून जसं आपण पुरणपात्रात कसं करतो तसंच करून घेऊन त्याच्यामधलं सगळं व्यवस्थित काढून घेणार आहे. आणि बीट, गाजर, टोमॅटो हे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता हे सगळं असं नरम करून घेते आणि जे आपण स्टार्टिंगला पाणी वतलं ते पाणी परत वरती थोडं घालून सगळं त्याचं व्यवस्थित कुस्करून घेते, हाताने पण आणि चमच्याच्या साहाय्याने पण. तर बघा सगळं काळी मिरीचं वगैरे अर्क आतमध्ये उतरला आहे. सगळं पाणी बघा व्यवस्थित काढून घेतलं आहे. तर एवढं पाणी आपलं निघालेलं आहे शेवग्याच्या शेंगाचं. तर आता हे त्याच पाण्यापासून म्हणजे तेच पाणी आपण त्याच्यात घालणार आहोत, दुसरं एक्स्ट्राचं पाणी नको, बघू लागलीच गरज तर घेऊया. तर आता मिक्सरला ते फिरवून त्याची पेस्ट तयार करून घेऊया आणि ती पेस्टसुद्धा परत एकदा आपण चाळणीतून काढून घेऊया, म्हणजे काळी मिरे वगैरे राहिले असतील तर दाताखाली येतील आणि तिखट लागण्याची शक्यता असते म्हणून. तर बघा आता व्यवस्थित असं आपण पुरण ज्या चाळणीने चाळतो त्याच्यातूनच ते सुद्धा करून घेऊया. थोडंसं काहीतरी राहील, बीटचा वगैरे तुकडा एखादा, नरम तर शिजलं होतं सगळं, तर थोडं ते पाणी आपलं उरलेलं सगळं घालून घेऊन सगळं असं. आणि हे पण आपण काहीतरी पराठे वगैरे केले तर आतमध्ये घालू शकतो. तर हे मी वाटीत काढून ठेवलं साईडला. तर हे बघा सगळं व्यवस्थित चाळणीतून चाळून घेतलं. अगदी अर्धा चमचा तेल घातलं आहे, जिरं आणि थोडीशी हिंग. मोहरी नाही घालणार, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर चिमूटभर हळद आणि चिमूटभर काश्मीरी लाल तिखट आहे आणि साधा लाल तिखट आहे.
अगदी किंचित घातलेलं आहे. थोडंसं आंबट गोड तिखट छान लागेल. तर आता मी ते तयार केलेलं सूप त्यात ओतून घेणार आहे आणि छान अशी उकळी काढून घेणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. काही मुलं बघा बीट आणि तुम्हाला सांगते बीट आणि शेवग्याची शेंग अजिबात खाल्ली जात नाही मुलांकडून. तर आपण असं काहीतरी एकदा तरी करू शकतो आठवड्यात, चला 15 दिवसात. तर बघा आता छान मस्त असं स्मूथ ग्रेव्ही आपली सूप तयार झाला आहे. तर आता छान उकळी काढून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, मोठे तर खातीलच खातील. तर बघा आता उकळी येईल आणि आपलं गरमागरम सूप तयार आहे. एकदम पटकन होणार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर पण आपल्या हेल्थसाठी चांगलीच असते. तर बघा किती जाडसर आणि मस्त, दुसरं काही ॲड केलेलं नाही, फक्त बीट, गाजर, टोमॅटो, शेवग्याची शेंग. गरमागरम आपलं सूप तयार झालं आहे. थंड करून खा, गरमागरम खा, लिंबू पिळून खा, जशी तुमची इच्छा. तर सकाळी सकाळी आपला हा वाटीभर सूप पिला तर तुम्हाला 2 वाजेपर्यंत जेवण करायची गरज नाही. छान उकळी आली, बंद केलं गॅस आणि सूप तयार आहे. तर बघा कसं वाटतंय रंग आणि त्याची क्वांटिटी एकदम मस्त झालेली आहे अशी, जास्त ना पातळ ना घट्ट. जर जास्तच पातळ वाटलं तर कोणी कोणी काय करतात, कॉर्नफ्लॉवर घालून त्याची ग्रेव्ही तयार करतात, पण आपल्याला तशी काही गरज पडलेली नाही, ते म्हणजे शेवग्याच्या शेंगेमुळे. तर चला मग, तुम्ही कधी बनवला असेल तर ठीकच आहे, जर नसेल बनवलं तर नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.